नमस्कार, मी पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण बांबू शेतीच्या अभ्यासासाठी वेगवेगळ्या बांबू शेतीला भेट देत असतो, पण मला आज सातारा जिल्ह्यातील खटाव तालुका जो आहे ते त्याच्याजवळ असले त्या सातारा जिल्ह्यातल्या खटाव तालुक्यातल्या मायणी शहराच्या जवळ असलेल्या मोराळे हे जे गाव आहे इथं आल्यानंतर खूप आनंद यासाठी झाला की एक वेगळ्या प्रकारची प्रजाती जी आहे जे साधारणतः अन्य ठिकाणी आढळत नाही अशा प्रकारची शेती केलेली. माझ्याबरोबर खंडोजी शिंदे आहेत की त्यांच्याशी आपण आज बोलणार आहोत की या अलुवेरी या बांबू शेतीमध्ये त्यांनी कशा प्रकारचे प्रयोग केलेले आहेत आणि आपल्या शेतीमध्ये त्यांनी बांबूची लागवड कशा पद्धतीने केलेली आहे. नमस्कार सर.
हा, नमस्कार साहेब. खंडोजी तुकाराम शिंदे, गाव मोराळे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. इथे मी तीन एकर अलवेरी या जातीची बाग लावलेली आहे, या बांबूची बाग लावलेली आहे.
तीन एकर आहे सर?
हा, तीन एकर आहे.
बरोबर. कधी लावली मग?
ती जो एक जून दोन हजार बावीस ला लावलेली आहे.
बावीसला.
हम्म.
आणि हे हे जी लागवड केली तुम्ही फक्त ॲलोवेराची केली?
हम्म. फक्त ॲलोवेराची केली.
आणि अंतर काय ठेवलं मग?
अंतर ते सोळा सो सोळा बाय दहाचं अंतर आहे.
म्हणजे सोळा फूट दोन सरीतलं अंतर आहे.
हा.
आणि रोपातलं अंतर?
ला दोन लाईनीतलं अंतर सोळा फूट आणि रोपातलं अंतर दहा फूट.
हां, दहा फूट आहे. चांगली वाढ चांगली आहे की सर?
हो, चांगली वा वाढ चांगली आहे.
म्हणजे ही जी अलुवेरी आहे ते अतिशय वेगळे प्रकारची जा जम जात आहे, बांबूमधली प्रजाती आहे.
हां,
ती निवड तुम्ही करण्यामागे हा जो विचार केला,
ही जात अशी आहे की सरळ म्हणजे प- हे लोखंडी पोलसारखी सरळ जाणारी जात आहे, वाकडी ती याच्या मग आपल्याला काठीसाठी चांगला उपयोग होईल ह्या दृष्टिकोनातनं ही मी लावलेली आहे. हा, ही अलवेरी जात आहे. दो दो दोन जून दोन हजार बावीसला लावलेली आहे.
बरं, जूनमध्ये लावली?
हा, जूनमध्ये लावले.
बरं, बावीसला.
आज आज बरोबर दोन वर्ष होऊन गेले.
हां हां. दोन वर्षामध्ये बेटामध्ये नवीन कोंब भरपूर आले.
हा, भरपूर आले.
किती असतील साधारणतः?
साधारणतः असतील की वीस पंचवीस वीस असतील.
वीसवर असतील.
हम्म.
म्हणजे आणि निश्चित आहे की जास्त प्रकारचे कोंब येणार आणि भरपूर त्याचं उत्पादन होणार.
हो हो हो, हे गरजेचं. उत्पादन तसं चांगलं आहे.
पण तुम्ही एका ठिकाणी एवढी लावली, खरोखर महत्त्वाची गोष्ट आहे की एखादा माणूस तुमच्याकडे येणार असेल तर त्याला या एका व्हरायटीचा भरपूर माल मिळेल आणि त्याला आवश्यक ती बांबू निवडून पण घेता येतील.
हम्म. हो हो हो.
त्यामध्ये काय आंतरपीक घेतलं होतं तुम्ही?
आंतरपीक पहिल्यांदा दोन पिकं घेतले होते. आता ती हा आ, की उडीद मूग घेतला होता सुरुवातीला आणि परत हरभरा घेतला होता.
कुठली कुठली? सुरुवातीला? हां हां हां.
दोनच पिकं भेटली.
आणि यावर्षी काय
त्याच्यानंतर यावर्षी काही पीक काय बाजरी केली पण काय ते व्यवस्थित नाही, म्हणजे तिसऱ्या वर्षी ही पेरली, ही काय पेरलेलं आहे.
म्हणजे पेरली का? हां हां हां. पण हे वाढ नाही सर ही.
नाही ना, नाही नाही, हे जे म हे जे मुळे असते ते पूर्णपणे अं, म- एकामेकात व्यापलेले असतात, त्यामुळं
हां, म्हणजे ह्या ह्या दोन्हीच्या पॅरलर आलेले.
हम्म. हा, पॅरलर आहे.
बर.
त्यामुळं पीक काही दुसरं पीक आता आंतरपीक येणं काही शक्यता नाही.
बांबूमध्ये प्रयोगशील शेतकरी आपल्या शेतीमध्ये विविध प्रकारच्या प्रजाती लावून त्याची जोपासना करीत आहेत. हे महाराष्ट्राच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. Bamboo Maha News शेअर करा, सबस्क्राईब करा. बांबूच्या अधिक माहितीसाठी आमचे चॅनेल पाहत राहा. शेअर करा, सबस्क्राईब करा. Bamboo Maha News.